घ्या घ्या हो, काय नाही.
नाही नाही नाही, काय आहे बघा, आता हे आम्ही आता सगळे आमच्या डिपॉझिटच्या लाईनला उभे आहोत. कालपासून लोक एवढी प्रचंड मोठी लाईन आहे. Bank ऑपरेट करते, सगळ्यांचे लॉकर ओपन कर, टोकन देते सगळे. पण आता जे काही लोकांचे डिपॉझिट्स आहेत मोठ्या मोठ्या अमाऊंटचे, सगळे सिनियर सिटीजन आहेत, 70-75 वर्षाचे आहेत. काल लोकांना उभं राहता येत नव्हतं. पण जे काय बँकेची मॅनेजमेंटने जो काय घोळ केला असेल, पण आता ह्या लोकांना, सर्वसामान्य माणसाला त्रास होत आहे ना. आता आमची मुलं आम्हाला म्हणतात आहे, Cooperative बँकेत का अकाउंट ओपन केलं तुम्ही, एवढ्या नॅशनल बँकेत का ठेवलं नाही?
का ठेवलं?
तर ह्या बँकेवर मी विश्वास ठेवला म्हणून आम्ही आता सगळ्या अडचणीत आलेलो. जे काही लॉकर्समध्ये ज्याचे ज्याचे काय असतील दागिने ते आज केवढी मोठी, आता सगळे सिनियर सिटीजन आहेत, आता मुलांना काय सांगणार तुम्ही? म्हणून आता सगळ्यांनी शहाणं व्हावं की Cooperative बँकेत अकाउंट कुणीही ओपन करू नये. एवढं मेहरबानी करून सगळ्यांना सांगा, आता बस झालं आहे Cooperative बँकेचं. कुठल्याही Cooperative बँकेत अकाउंट ओपन करू नका आता, कारण आता सगळे काल 80-80 85 वर्षी लोक आहेत, लोकांचे 15 लाख, 20 लाख, 25 लाख काय करणार तो माणूस?
सगळ्या बँकेला कोऑपरेटिव्ह
त्याला कोण कोण त्याची शुअरिटी कोण देणार? आता आता आज प्रशासक नेमलाय म्हणून आज लोकसत्तेला आलेला आहे. मे बी होईल सगळ्यांचं व्यवस्थित, पण हा त्रास खूप होतोय ना. हां, ठीक आहे, चालेल.